आता मी गुलाबी गुलाबी रंग बघितलेत, त्यामुळे तुम्हाला काय ऐकायचंय ते मला चांगलं माहिती आहे. आणि आप्पासाहेब, काय योगायोग आहे, येताना गुलाबी रंग बघितला ना, आल्यानंतर कळलं इथं नागपंचमीचा तुम्ही 3 दिवसाचा महोत्सव केलाय. म्हटलं नागपंचमी 2 प्रकारे साजरी होती महाराष्ट्रात. एक नागपंचमी ती असती जी लहानपणी आपण वाचतो. ती लहानपणी वाचलेली नागपंचमी जी असती ती म्हणजे शेतकरी नागाविषयी कृतज्ञता बाळगतो आणि म्हणून नागदेवतेची पूजा करतो, बरोबर का नाही? कालच्याला साजरी केली का नाही सगळ्यांनी? आणि दुसरी नागपंचमी ती असती का दात काढलेल्या नागासमोर पुंगी वाजवून नाग डोलतो का नाही हे बघितलं जातं. तशी मला येताना कळलं काहीतरी गुलाबी पुंगी वाजणारे, विकासाचे दात काढून घेतलेत, स्वाभिमानाचे दात काढून घेतलेत आणि आता गुलाबी पुंगी वाजवून नाग डोलतो की नाही हे बघण्याची काहीतरी परीक्षा इकडे होणार आहे. पण विशेषतः इंदापूरकरांचं मनापासून अभिनंदन करेल, आभार मानेन. बारामती लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप मतदारांचा आभार मानेन, तुम्हा माता भगिनींचं तर विशेष आभार मानेन. कारण जेव्हा लोकसभा निवडणुकीमध्ये प्रश्न पडला होता, तो प्रश्न होता हा महाराष्ट्र स्वाभिमानाच्या बाजूने उभा राहणार की हा महाराष्ट्र गद्दारी करणाऱ्यांची बाजू घेणार. महाराष्ट्रानं स्वाभिमानाची बाजू घेतली आणि त्यामध्ये तुम्ही इंदापूरकर, तुम्ही बारामतीकर अग्रगणी होतात, याचा मला अभिमान वाटतो. आणि विशेष अभिमान या गोष्टीचा आहे की आज खासदार सुप्रियाताई सुळे यांना आपण निवडून जेव्हा लोकसभेत पाठवलं तर मी कायम म्हणतो महाराष्ट्राच्या माझ्या माता भगिनींना फार मोठा वसा आणि वारसा आहे. हा वसा आणि वारसा कुणाचा आहे? हा वसा आणि वारसा मातृत्वाचा आहे, कर्तृत्वाचा आहे, नेतृत्वाचा आहे. बाकी कुणीही एवढा मोठा वसा वारसा सांगू शकत नाही जो तुम्ही माता भगिनी सांगता. हा मातृत्वाचा वारसा आहे तो राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांच्या मातृत्वाचा वारसा आहे. जो कर्तृत्वाचा वारसा आहे तो क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांच्या कर्तृत्वाचा वारसा आहे आणि नेतृत्वाचा वारसा आहे तो पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या नेतृत्वाचा वारसा आहे. आणि हा जिजाऊ सावित्री अहिल्याबाईंचा वारसा घेतलेली लेक म्हणजे सुप्रियाताईंना तुम्ही संसदेत जेव्हा पाठवलं, तुम्ही फक्त खासदार पाठवला नाही बारामतीकरांना, तुम्ही केवळ खासदार म्हणून सुप्रियाताईंनी पाठवलं नाही, तर आपल्या लेकीनं आपलं कर्तृत्व गाजवावं आणि त्या कर्तृत्वाच्या जोरावर स्वतःचं एक स्वतंत्र व्यक्तिमत्व उभं करावं, ही प्रत्येक आईची आणि प्रत्येक बापाची आपल्या लेकीकडून जी अपेक्षा असते ती अपेक्षा पूर्ण करणारं स्वप्न तुम्ही संसदेत पाठवलं म्हणून तुमचं मनापासून कौतुक करतो. आणि बारामतीमध्ये तर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आल्यानंतर मला असं कळलंय, मला पत्रकार बांधवांनी सांगितलं की बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आल्यानंतर लाडकी बहीण योजनेवर बोलण्याची गरज नाही. हा काय? हा, अहो तुम्हीच प्रश्न विचार. मला एक साधी गोष्ट सांगा, 9 वर्ष एक माणूस दारावून जातो. हा, 9 वर्षात एक माणूस दारावून जात असताना 9 वर्ष तो ना भाऊबीजेला ओवाळणी टाकत, ना तो राखी पौर्णिमेला ओवाळणी टाकत. आणि 9 वर्ष ज्यांनी ओवाळणी टाकली नाही तो जर एखाद दिवशी ओवाळणी टाकायला आला तर तुम्ही काय समजाल? तुम्ही काय समजाल? हा, काहीतरी हे एवढ्या आमच्या बहिणी हुशार आहेत, यांना काय वेगळं सांगायचंय की ज्या माणसानं 9 वेळा अर्थसंकल्प राज्याचा जाहीर केला त्या अर्थसंकल्पामध्ये कधीच लाडकी बहीण आठवली नाही. लोकसभा निवडणुकीला महाराष्ट्रातल्या जनतेने आरसा दाखवला आणि त्यामुळं आता लाडकी बहीण जर आठवली असेल तर आमच्या बहिणींचा बी प्रश्न आहे. 1500 येणार काय वाईट नाही, आपल्याच कष्टाचे, आपल्याच मेहनतीचे. चप्पलवर बी जीएसटी देतोय, साडी घेताय त्याच्यावर बी जीएसटी देताय, दह्यावर बी जीएसटी देताय, आपल्याच हक्काचं आपल्यालाच देतायत. पण 1500 दिले तर त्यातले 850 गॅसला गेले. गेले का नाही गेले? राहिले किती मावशी? 650 राहिले. आता 650 मध्ये किराणा येईल का? हा, साखर कसं किलो, गुळ कशी किलो, तांदूळ कसा किलो, डाळ कशी किलो, पोरांची वह्या पुस्तकं येतील का? कुठं जायचं म्हटलं तर पेट्रोल येईल का? आणि मग लाडकी बहीण म्हणल्यानंतर जर कुणी असं म्हणत असेल की आमच्या समोरचं बटन दाबलं तरच तरच योजना सुरू राहील असं जर कोणी म्हणत असेल तर त्यांना तुम्ही सगळ्यांनी सांगणं गरजेचं आहे की आमच्याच खिशातलं आम्हाला देताय, स्वतःच्या खिशातलं काही काढून देत नाही, त्यामुळे योजना देताय, उपकार करत नाही. आणि म्हणून जाता जाता उशीर झाल्याची पूर्ण कल्पना, जाता जाता.